हे बघा ही आहे का, हे बघा ही चेचली काय आता ही नवी कोर साडी आहे. तर हे बघा इथं दगड हाणलेला आहे, हाय दगड हाणून शिना असं केलंय. तुम्ही सांगा साडी वाळू घातलेलं असं मतानं फाटते का? आ ही चेचलंय बघा कना कना आहे का बघा हे बघा ही. आ. तर बहिणीनं काय माणसं अशी येते की आपण घरी नसल्यानंतर ना आपल्याला काय क- बोलता येत नाही, काय करता येत नाही, म्हणून शिना आपल्या साडीला सुद्धा सोडलं नाही. बघा ही माझ्या साडीला असं केलंय. तर बहिणीनं ही साडी नवीच आहे, काय कुठं म्हणजे कुठं काय असं झालं नाही, नवी कोराची धडी सुद्धा अजून कुठं. आज काय गुरांची पोट भरली नाही ती म्हणून सोडले ती बघा. दिवस तर पाक मावळलाय, धारा काढायच्या त्या. इकडं आहे ती लेकरं माझ्या संग.
येऊ का?
आ खाऊ दे जरा, खाते ती. आज सकाळ धरणं त्यांना लक्ष दिलं नाही पोरांनी पण. दादूला परत बोलवून घेतलं, तुम्हाला सांगता सांगता राहून गेलं बहिणीनं. दादूला बोलवून घेतलं, दादूला आणि भाच्याला परत बोलवून घेतलं, कारण की ह्यांना परत लय त्रास झाला म्हणून ह्या दोघांनी बोलवून घेतलं. परत अं, भाच्याच्या गाडीवर ह्यांना मी मागं बसली, दादूला परत गाडी घेऊन यायला सांगितलं. काय आजचा दिवस म्हणजे इतका बेकार गेला ना, मला सांगून उपयोग नाही. लय म्हणजे लय दिवस बेकार गेलाय. आली परत स्वयंपाक केला पोरांनी, सोमवार ही सोडला, त्यांना पण उलसं खावा म्हणलं, काय खात्यात का काय उलसं खाल्ल्याने केलं आणि ती ताट हाय असं ठेवलंय. आता बा धारा स्वयंपाक तर झालाय, माझा तर उपास आहे, मला तर काय सोमवार सोडायचा नाही. धारा काढून घेते सगळी भांडी घेते घासून शिना, राडा तर सगळा जिथल्या तिथं पडलाय. काय करतो, धार काढतोय? खायला लागले र त्यांना आज पोटाला नाही तर.
ए थांब, खाऊ दे खाऊ दे खाऊ
अरे पण काय उगं पडायला लागले.
दे. तेवढं खाऊ दे.
न्याजा न्याजा दोन्हींची कडा धारा जाऊ. कसं आहे बहिणीनं, टायमिंग कुठलं कसं येईल काय सांगता येत नाही बघा. कुठला दिवस कसा येईल काय सांगता येत नाही. जित्राबा तर तोंड वर सुद्धा करणार यावं. त्यांना तर काय म्हणायचं आज त्यांना काय नाही. सकाळी एका म्हणजे सकाळी जी बांधली ती या तिथं जायती, जिथं बांधलेली होती तिथं जायती, बदलली नाही ती काय नाही ती पोरांनी पण कधी बदलायचं पोरगं. परत मी पुढे गेली, मागणं फोन केला या म्हणून की पोरगं आलं. मग करा एकटा का कुठली कुठली बांधायचं आणि कुठं कुठं जायचं, म्हणून ओंकार पण खाली गेला नाही, घरीच बसला. आल्यावर म्हणला मम्मी मी काय खाली गेलो नाही, राहून दे म्हणलं. काय बघा आज कर्म नाही, इतकं येड्यावानी वाटतंय का नाही, लय बेकार वाटतंय आज. एकटं पण असल्यागत वाटायला आज, एवढं विचार वाईट येते त्यांना डोक्यात सांगून उपयोग नाही. आली आता यायला पाक कडूस पडलं. आता डॉक्टरनी सोडलं येऊन दे, अजून सकाळी यायला सांगितलंय. तर बघा गुरं काय बाय पोरं घेऊन गेली पुढं, आणि इकडं दोन गुरं आहे ती, इकडं काय आहे ती.
त्यांना सकाळी जे एखादा म्हणजे एका जागेला बांधलेलं होतं ती तिथंच होती, त्यामुळे त्यांची आज पोटं भरली नाही ती. मग सोडले ती, खायला लागली ती, स्वयंपाक केला, येऊन वारुळाला गेली, वारुळ पुजला, घरात नागोबा ते आणलेला ती पुजला, सगळी सगळी काय असेल ती पूजा केली. फराळी जर सकाळ धरणं नाही तरीसुद्धा पोटात भूक लागली की काय खावं, पोटात कावळं वरडते असं काही सुद्धा नाही. ताण भूक सगळी पळून गेली. अचानक त्यांना तसं झाल्यामुळं का नाही काहीच कळलं नाही. आज कुठली येळ कशी येईल काय सांगता येत नाही. अक्षरशः नुसतं पाठीत जर चमकलं असतं का नाही तरी सुद्धा म्हणलं असतं काय एवढं टेन्शन नाही, पण पाठीत पण चमकायचं आणि छातीत पण चमकायचं, त्यामुळं काय कळेना, काहीच कळेना. आणि परत सलाईन चालू, त्या सलाईनमध्ये सुद्धा त्यांना त्रास चालू झाल्यानंतर ती सलाईन जिथले तिथं डॉक्टरांनी थांबवली. एक इंजेक्शन त्यांना शिरत न दिलं आणि एक अर्धा तास शांतपणे असं सरळ झोपायला लावलं. अंग त्यांचं सगळं म्हणजे असं थर थर कापत होतं. मला तर अक्षरशः इतकं भ्या वाटत होतं. मी सारखी डॉक्टरांना विचारायची, डॉक्टर काय झाले काय नाही मला सांगा. डॉक्टर म्हणलं भिऊ नका म्हणलं, काय होत नाही, तुम्हाला सांगून तुम्ही काय विलाज करणार नाही, मी हाय काळजी करू नका एवढं म्हणायचं. पण आहेच किंवा काळजी काळजी वाटतीच घीस. किती जरी आपण म्हणलं तरी ते डोक्यातनं आपल्या जातंय का नाही. आणि त्यात मी एकटी गेली, परत सलाईन राहिलेली ती परत सलाईन लावली. डॉक्टर म्हणलं ते ताप असल्यामुळं फुल ताप होता आणि ती थंड वाजून आली, त्यामुळं त्यांच्या पाठीत आणि छातीत चमकायला लागलं, भिऊ नका काय सुद्धा होत नाही. मग आधार द्यायचं सांगायचं पण ते मन थांब नाही घ्यावं. आली आता आल्यानंतर ना स्वयंपाक पहिल्यांदा केला, पोरांना जीव घातलं, त्यांना उईस खाऊ घातलं. सोडा म्हणलं सोमवार धरू नका म्हणतो ते पण ऐकलं नाही, सोमवार त्यांनी धरलं. असू दे म्हणलं काय होत नाही, तेवढंच काय वाईट येळ असली तर देव परमेश्वर सारल सारते. तर म्हणलं देव आपल्या वा- काय वाईट आलेली सगळी सारते तेच म्हणलं, कुठं वाईट येळ आपल्यावर येऊ देते आता या रोज काय ना काय आपल्या मागं आहेच की म्हणलं. गबस म्हणलं बोलू नको काय, मला तर घरी जावं वाटत नाही बा, उदास वाटतंय. सण सूद हाय बहिणीनो, आता खोटं सांगत नाही. हातात ह्या हाय त्या हातात किती बांगड्या येते बघा, हाय का काय, काय सुद्धा नाही. सणासुदीचं सगळी नटले ती या सगळ्यांचं म्हणजे सग काय असेल ते सगळं त्यांनी केलं या, पण माझं काय माहिती नाही तसं ताण भूक सगळं पळून गेलं. ह्यांनी एकदा नीट झालं का नाही मग मला काय टो टोकरीला ताप नाही, यांनी नीट झालं म्हणजे काय नाही. त्यात आज पोरांना पोरांच्या शाळेतनं पण फोन आलता, आज काय तर त्यांच्या शाळेत मिटिंग होती, तिकडं पण काय आणि आज येवंच लागते. नाही म्हणलं सर आम्ही दवाखान्यात आहे, ह्यांना दवाखान्यात आणलंय म्हणलं, त्यामुळं काही जरी केलं तरी मग आम्हाला येणं होत नाही. चालतंय म्हणलं असू द्या.
खरंच आज म्हणजे काहीच कळत नाही. कोण कोणाचं नसतं का बहिणीनं? आ खरंच कोण कोणाचं नसतं का? माणूस म्हणतं की सुखात कोण पण कोणाच्या सहभागी होतं, पण ज्यावेळेस वाईट येते त्याच्या त्या संग राहावं, त्याला बोलावं, त्याच्या दुःखात सहभागी व्हावं. अक्षरशः माझी साडी वाळू घातलेली बहिणीनं कुणी दगडाने चिचली या काय माहिती. आता त्या साडीला चेचून किंवा साडीला फाडून काय मिळलं असेल? साडी वाळत घातलेली त्याला पूर्णपणे चेचलं या. ती तुम्हाला मी दाखवते पण कशी चेचली कशी नाही. अक्षरशः इतकं वाईट वाटलं त्या साडीला चेचल्यानंतर ना त्या व्यक्तीला असं वाटलं असेल की मला ती दगड लागतोय किंवा मला काय त्याच्या वेदना होते त्या. मला काय झालं नाही, पण चांगल्या साडीचं वाटोळं मात्र झालं. ती सांगेन सांगेन म्हणलं पण ती सांगता सांगता राहून गेलं तुम्हाला. ज्यावेळेस मी बघितलं मागाशी आल्यावर त्यावेळेस अक्षरशः मनाला इतकं वाईट वाटलं की आपल्यावर एवढी महागा पुढं गेल्यानंतर ना महागा आपल्या साडीला सो सोडलं नाही, दगडानं पूर्णपणे तिला असं चिचून फाडून टाकली. आता काय मिळालं असेल, चांगली साडी आहे. ह्यांना दाखवलं, ह्यांनी म्हणलं जाऊ दे फाडू दे, फाडण्याचा विषय नाही, पण त्या साडीला जसं आपण एखाद्याला दगडानं मारतो तसं चेचलंय, पूर्णपणे त्याचा पदर चेचलाय. मी दाखवते तुम्हाला, मी घरी चालली आता. हो ही आहे का, हो चेचले काय आता ही नवी खोर साडी आहे, तर ह्या बघा इथं दगड हाणलेला आहे. हाय दगड हाणून शिना असं केलंय. तुम्ही सांगा साडी वाळू घातलेलं असं मतानं फाटते का? आ ही चेचलंय हवा कना कना आहे का बघा या बाई. तर बहिणीनं काय माणसं अशी येते की आपण घरी नसल्यानंतर ना आपल्याला काय क बोलता येत नाही, काय करता येत नाही, म्हणून शिना आपल्या साडीला सुद्धा सोडलं नाही. अगं ही माझ्या साडीला असं केलंय. तर बहिणीने ही साडी नवीच आहे, काय कुठं म्हणजे कुठं काय असं झालं नाही. नवी कोराची धडी सुद्धा अजून कुठं निघली नाही, नवी कोर साडी आहे ही. तर ह्या साडीला घरी मी नसताना काही दगडानं चिचून असं फाडलंय. त्याला वाटलं असेल त्या व्यक्तीला की मलाच दगड मारते किंवा मलाच मारते असं वाटलं असेल. माझ्या पुढं असं करायला पाहिजे होतं व. तुम्हीच सांगा ही कसं काय बोलायचं ह्या असं करणाऱ्याला? हां इथं तर तुम्हाला ठेवा काही दिसतंय या बाई इथं आहे या बाई बघा, दगडानं माझी साडी चिचली. या असल्या माणसासनी कुठं निहाव सणासुदीचं सांगा तुम्ही, काय आणला बोलावा आज.